तुमचे कार्यकर्ते, खास करून मुंबईच्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेण्यासंदर्भामध्ये आवाज उठवला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की यामुळे आपल्याला अडचणी होऊ शकतात.
आमचं एकच मत आहे की भाजप आर्थिक दृष्टिकोनातून व इतरही सर्व गोष्टीत अतिशय मोठा पक्ष आहे. ज्या पद्धतीचं राजकारण ते करत आहेत, खालच्या लेवलला जाऊन ते
मराठी बांधवांच्याकडून या कार्यक्रमासाठी Kolhapur आतील शिवसैनिक हे Belgaum मध्ये जात आहेत, मात्र त्यांना या ठिकाणी पोलिसांनी अडवलेलं आहे. कर्नाटकचे पोलीस आहेत, महाराष्ट्राचे पोलीस आहेत, दोन्ही पोलिसांच्याकडून यांना अडवलेलं आहे की तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्नाटकमध्ये जाता येणार नाही. कर्नाटक प्रशासनाने याआधीच विजय देवणे असतील, त्याचबरोबर शिवसेनेच्या इतर नेत्यांना कर्नाटक बंदी आहे ती घातलेली आहे आणि त्या संदर्भातली नोटीस सुद्धा पाठवलेली आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतोय असं कारण देऊन या ठिकाणी या सगळ्या शिवसैनिकांना अडवलेलं आहे. आणि आता जर आपण बघितलं तर या शिवसैनिकांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर अडवून त्यांना कर्नाटकमध्ये प्रवेश बंदी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सगळे शिवसैनिक कर्नाटकमध्ये जाण्यासाठी आग्रही आहेत. कोणत्याही परिस्थितीत आम्ही कर्नाटकमध्ये जाणार अशा पद्धतीची भूमिका त्यांची आहे, मात्र त्यांना या ठिकाणी जाऊ दिलं जात नाही. पोलीस आहेत ते त्या ठिकाणी
धोरण आम्ही जाणार. जय महाराष्ट्र. सगळ्या गोष्ट द्या.
गुन्हे दाखल होऊ शकतात तुमच्या.
महाराष्ट्र पोलिसांची भूमिका ही मराठी माणसाच्या विरोधाची भूमिका आहे. हे महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस आहे, हे महाराष्ट्राचे पोलीस इथं थांबवतात, म्हणजे ह्यांचे हातमिळवणी झाले की काय कर्नाटकवाल्यांच्या बरोबर?
सीमावासियांच्या पाठीशी महाराष्ट्र सरकार उभा राहते वाटते का तुम्हाला?
सीमावासीच्या पाठीशी महाराष्ट्राचं सरकार उभं राहत नाही. जर महाराष्ट्राचं सरकार उभं असतं तर शंभूराजे देसाई आणि त्याचबरोबर चंद्रकांत दादा पाटील या ठिकाणी आले असते. महाराष्ट्रानं या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे. आज तिथं लाठीचार्ज होण्याची शक्यता आहे. आम्हाला बंदी घातली जाते, हुकुमशाही केली जाते, त्या हुकुमशाही जुगारून आम्ही जाणार आहोत.
खासदार धैर्यशील माने सुद्धा यांना सुद्धा बंदी घातले, मात्र ते म्हणतात मी पण जाणार, त्यांनी जाऊन दाखवावं वाटतंय का तुम्हाला? आव्हान देते.
नाही नाही नाही, त्यांनी आमचं असं मत आहे, त्यांनी का हो सत्तेमध्ये तुम्ही आहेत, Eknath Shinde पण इथून तिकडे जायला पाहिजे ना, का नाही म्हणत? मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी Shiv Sena झाली, ती Shiv Sena तुम्ही आमची म्हणता, मग आज मराठी माणसासाठी Eknath Shinde का येत नाहीत? नाही, महाराष्ट्र पोलिसांना धुडकारून आम्ही आज जाणारच आहे. आता बघून तर घेतो, थोड्या घोषणा देतो, त्या कर्नाटक सरकारचा निषेध व्यक्त करतो आणि त्या ठिकाणी आम्ही ठरवतो काय करायचं ते. आमची लढाई आहे ते कर्नाटकवाल्यांच्या बरोबरची आहे, पण महाराष्ट्राच्या पोलिसांनी कशा करता करतात ते अजून आम्हाला कळलेलं नाही.
तर आपण बघितलं या ठिकाणी महाराष्ट्राच्या पोलिसांनीच या सगळ्या शिवसैनिकांना अडवलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्र पोलिसांच्यावर संताप देखील या ठिकाणी शिवसैनिक व्यक्त करतायत, कारण आमची लढाई आहे ती कर्नाटक सरकारशी आहे आणि असं असताना तुम्ही आम्हाला का अडवताय, ही भूमिका आहे ती शिवसैनिकांनी घेतलेली आपल्या या ठिकाणी पाहायला मिळते. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही सीमा भागामध्ये Belgaum मध्ये जाणार आणि त्या ठिकाणी कर्नाटक प्रशासनाचा निषेध करणार अशा पद्धतीची निर्धार आहे तो या सगळ्या शिवसैनिकांचा आहे. मात्र या सगळ्या शिवसैनिकांना कर्नाटक प्रशासन पोलीस किंवा सगळे इथले Maharashtra Police हे Maharashtra Police सोडतात का हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. सध्याच्या घडीला आपण बघतोय की महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरती या सगळ्या शिवसैनिकांना पोलिसांनी अडवून धरलेलं आहे. मात्र असं असलं तरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही कर्नाटकमध्ये जाणार आणि त्या ठिकाणी कर्नाटक प्रशासनाचा निषेध करणार असा निर्धार या सगळ्या शिवसैनिकांनी केला आहे. कॅमेरामॅन निलेश शेवाळेसह Vijay Kesarkar, ABP Majha, Kolhapur.
तर आपण बघितलं की महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर शिवसैनिकांना अडवण्यात आलेलं आहे. 1 नोव्हेंबरच्या Belgaum मधल्या काळा दिन कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातून नेते सीमा भागात जात असतात, मात्र त्यांना महाराष्ट्रातल्या पोलिसांनीच अडवलंय. त्यामुळे शिवसैनिकांनी, ठाकरेंच्या शिवसैनिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत सत्याच्या मोर्चा संदर्भातल्या महत्त्वाच्या अपडेटकडे, कारण आज मविआ.